नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
तोफखाना पोलिसांनी सराईत आरोपीकडून २,२५,००० रुपये किमतीच्या दोन महागड्या मोटरसायकली केल्या जप्त. तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिवसेंदिवस मोटरसायकलच्या चोरीचे प्रमाण वाढत असल्याने तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री आनंद कोकरे यांनी रेकॉर्डवरील आरोपी चेक करून त्यांच्याकडे तपास करून मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी कसून प्रयत्न करावा असा तोंडी आदेश देऊन सूचना दिल्या होत्या. नमूद आदेश व सूचनाप्रमाणे दिनांक 5/5/2025 रोजी 12:35 वाजण्याच्या सुमारास गुन्हे शोध पथकाचे police head constable 914 Wasim Khan Pathan, police head constable 1407 Bhanudas Khedkar, police constable Sumit Gawali, police constable Balasaheb Bhapse, head police station Ahod Atre Patil public स्कूलच्या समोरील जाधव मळ्यामध्ये पेट्रोलिंग करत असताना रेकॉर्डवरील सराईत मोटरसायकल चोर किशोर जयसिंग पठारे, वय 45 वर्ष, राहणार पिंपळगाव माळवी, तालुका जिल्हा अहिल्यानगर हा एका बुलेट मोटरसायकलवरून जाताना दिसला. त्यास थांबण्याचा इशारा केला असता तो मोटरसायकल घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे असलेल्या बुलेट मोटरसायकलच्या कागदपत्राबाबत विचारपूस केली असता त्याने काही समाधानकारक उत्तर न दिल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने अहिल्यानगर शहरातून दोन मोटरसायकल चोरी केल्याची कबुली देऊन खालीलप्रमाणे मोटरसायकल काढून दिल्याने त्या गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आले आहेत. अनुक्रमे गुन्हा रुपये पेन 493/2025, भारतीय न्याय संहिता कलम 305 ब प्रमाणे 495/2025, भारतीय न्याय संहिता कलम 305 ब प्रमाणे जप्त. मोसाचे वर्णन: 1,50,000 रुपये किमतीची रॉयल एनफिल्ड कंपनीची काळ्या रंगाची बुलेट मोसा, तिचा रजिस्टर नंबर MH 16 BX 1994, तिचा इंजिन नंबर U 3995 CO HD 318971, chassis number ME 3 U 395 CO HD 318 971 असा असलेली जुनी वाहन किंमत 75,000 रुपये किमतीची होंडा कंपनीची ॲव्हेटर मॉडेल असलेली पांढऱ्या रंगाची, तिचा क्रमांक MH 16 BS 2958, तिचा इंजिन नंबर JF 21681107289, chassis number ME 4 JF 21 AEG 8011241 असा असलेली जुनी वाहन किंमत 2,25,000 येणेप्रमाणे तोफखाना पोलीस स्टेशन येथे दाखल असलेले दोन गुन्हे उघड करून आरोपित मजकूर यांच्याकडून २,२५,००० रुपये किमतीच्या दोन महागड्या मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर श्री राकेश ओला, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल भारती, नगर शहर विभाग यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री आनंद कोकरे, तोफखाना पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांचे पथकातील पोलीस उपनिरीक्षक Shri Shailesh Patil, police head constable Sunil Shirsat, Sunil Chavan, Yogesh Chavan, Wasim Khan Pathan, Ahmad Inamdar, Bhanudas Khedkar, Sudhir Khade, Suraj Wabade, Sumit Gawali, Satish Tribhuvan, Balasaheb Bhapse, Sujay Hiwale, Satish Babar, Sagar Sable, Mahesh Pakhare सर्व नेम तोफखाना पोलीस स्टेशन अहमदनगर यांनी केली आहे. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सबन, पोलीस निरीक्षक, तोफखाना पोलीस स्टेशन अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.